मित्रांनो, प्रश्नोत्तरे मराठी चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजचा प्रश्न आहे, मुलांना वळण कसे लावावे? तर आजच्या व्हिडिओमध्ये मी वीस अशा गोष्टी देत आहे की ज्या उपयोगी पडतील तुम्हाला मुलांना वळण लावण्यासाठी. सुरू करूया लगेचच. पहिलं आहे, संयम ठेवावा. मुलांना योग्य वळण लावण्यासाठी पालकांनी संयम ठेवावा. प्रत्येक मुलाचे वागणे आणि शिकणे वेगवेगळे असते मित्रांनो. पुढचं दोन नंबरचं, उदाहरण बनावे. मुलांसमोर चांगल्या वर्तणुकीचे उदाहरण ठेवावे. ते तुमच्या वागण्याकडे लक्ष देतात आणि तेच शिकतात शिकतात. तिसरं, सकारात्मक प्रोत्साहन द्यावे. चांगली वागणूक दाखवल्यास मुलांना कौतुक करावे, त्यामुळे त्यांना अधिक चांगले वागण्याची प्रेरणा मिळते. मोटिवेट करा मित्रांनो. चार नंबर, कठोर शब्दांचा वापर टाळावा. मुलांना ओरडून किंवा कठोर शब्द वापरून सुधारणा करण्याचा प्रयत्न करू नये, त्यामुळे ते उलट परिणाम करतात. पाच नंबरचं, शिस्तीत असावे. पालकांनी स्वतःच्या वागणुकीत शिस्त ठेवावी, कारण मुलं त्यांचं अनुकरण करत असतात. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडत असेल तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढचं सहा नंबरचं, संवाद साधावा. मुलांसोबत नियमित संवाद साधावा, त्यांच्या समस्या समजून घ्याव्या, ज्यामुळे ते पालकांच्या जवळ जातात. सात नंबरचं, नियम निश्चित करावे. घरात काही ठराविक नियम बनवावे आणि त्यांचे पालन करण्याची सवय मुलांना लावावी. पुढचं घेऊया आठ नंबरचं. आठ नंबरला आहे, शारीरिक शिक्षण द्यावे. मुलांना शारीरिक शिक्षणातून शिस्त आणि वळण लावता येते, म्हणून खेळ आणि योगाचे महत्त्व सांगावे. योगा क्लासेस नक्की लावा मित्रांनो, उपयोग होतो. नऊ नंबर, मुलांना वेळ द्यावा. मुलांसोबत वेळ घालवावा, यामुळे त्यांच्या वागणुकीवर लक्ष ठेवता येते आणि त्यांना योग्य मार्गदर्शन करता येते. पुढचं दहा नंबरचं घेऊया, धीरगंभीर वर्तणूक ठेवावी. मुलांच्या चुकीच्या वागणू वागणुकीला शांतपणे सामोरे जावे आणि योग्य मार्ग दाखवावा. चुकला मित्र. अकरा नंबरचं, टी व्ही आणि इंटरनेटचा वापर नियंत्रित करावा. मुलांच्या टी व्ही आणि इंटरनेटवरील वेळेवर नियंत्रण ठेवावे, कारण याचा त्यांच्या वागणुकीवर परिणाम होऊ शकतो. बारा नंबरचं, जबाबदारी शिकवावी. मुलांना छोट्या छोट्या कामांची जबाबदारी द्यावी, त्यामुळे ते स्वावलंबी होतात. मित्रांनो, काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट करा, मी उत्तर देईल. तेरा नंबर, संस्कारावर भर द्यावा. मुलांना पारंपरिक संस्कार शिकवावे, जेणेकरून त्यांना चांगले वळण लागते. हो, हे खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. चौदा नंबरचं, योग्य शाळेची निवड करावी. शाळा ही मुलांच्या वळणावर परिणाम परिणामकारक असते, त्यामुळे योग्य शाळेची निवड करावी, हे पण महत्त्वाचं आहे. पुढचं घेऊया, मित्रांचा प्रभाव तपासावा. मुलांच्या मित्रांचा प्रभाव कसा आहे हे लक्षात ठेवावे आणि त्यांचे मित्र पर्यायानुसार बदलावेत, हे खूप महत्त्वाचं आहे. सोळा नंबरचं, मुलांची आवड जोपासावी. मुलांना आवडींना प्रोत्साहन द्यावे मुलांच्या, ज्यामुळे ते सकारात्मक आणि आनंदी राहतात. पुढचं, धैर्य शिकवावे. मुलांना धैर्य शिकवावे, जेणेकरून ते संकटात सामोरे जातात, घाबरत नाहीत.
त्यांच्यासोबत राहा मित्रांनो. पुढचं घेऊया अठरा नंबर, नैतिकता शिकवावी. मुलांना नैतिकता शिकवावी, जसे की प्रामाणिकपणा, इमानदारी, जे त्यांना चांगले वळण लावण्यास मदत करते. एकोणीस नंबर, शारीरिक शिक्षेस विरोध करावा. मुलांना मारहाण मारहाण करून सुधा सुधारण्याऐवजी त्यांना प्रेमाने समजून सांगावे. आणि वीस नंबरचा घेऊया मित्रांनो, वेळेवर योग्य सल्ला द्यावा. मुलांच्या वयाच्या टप्प्यानुसार त्यांना योग्य सल्ला द्यावा, त्यामुळे त्यांच्या वागणुकीत बदल करतायत. धन्यवाद मित्रांनो, कृपया सबस्क्राईब करा. Bye bye.